क्लायंटशी तुमचे जे संबंध आहेत ना, ते सलोख्याचे असायला पाहिजे, ते फ्रेंडली असायला पाहिजे.
हां, बरोबर.
कारण कसं आहे की तुम्ही असं गेलात आणि तुम्हाला त्यांनी जाहिरात दिली असं नसतं.
हं.
पेशन्स पाहिजे. महत्त्वाचं कसं आहे पेशन्स, कारण पेशन्स ही इतकी म्हणजे ब महत्त्वाची बाब आहे मार्केट.
नमस्कार, मी अश्लेषा. आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करते. आजच्या झपाट्याने बदलणाऱ्या काळात जाहिरात आणि मार्केटिंग या फक्त व्यवसाय वाढीचं साधन नाही आहेत, तर ब्रँड निर्माण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण ताकदवान असं शस्त्र आहे. पण मार्केटिंग या क्षेत्रात फक्त कल्पना असून चालत नाही, तर ती कल्पना योग्य पद्धतीने पोहोचवणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे जाहिरात आणि मार्केटिंगचं वाढतं महत्त्व आणि मार्केटिंग स्किल्सचं भविष्य. तर या चर्चेमध्ये आज आपल्या सोबत आहे या क्षेत्राचा अनुभव असलेले आणि नाविन्यपूर्ण असं व्यक्तिमत्व, ते म्हणजे राजेशजी सोनटक्के. चला तर त्यांच्याकडनं या विषयाबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार सर, आजच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही या क्षेत्रात हे क्षेत्र तुम्ही कसं निवडलं?
इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे.
हां.
पत्रकारितेशी माझा कुठलाही गंध नसल्यामुळे पण मी निवड हा एक योगायोग ज्याला म्हणावं. मला दोन हजारमध्ये मला शेवटी शेवटी होता, तर हिंदुस्तान टाइम्स नावाचा दैनिक येणार होता आणि त्याचा सर्वे एक सुरू होता आणि सर्वेकरिता त्यांना काही मुलं हवी होती.
हं.
तर त्यांचं ते रिहर्सल चालू होतं आणि इतके शंभर मुलं होते त्याच्यामध्ये. तर मी ते बघत होतो. बघता बघता एक ते आमची सिनियर होती आरती देशपांडे नावाची, तर तो मुलगा जेव्हा म समोर जेव्हा बोलत होता तर तो त्याला बोलताना खूप त्रास होतो किंवा त्याला म्हणजे तो घाबरत होता तो.
हां.
तर मी म्हटलं यार, मी हसू आलं मला त्याच्यामध्ये की म्हटलं यार हा घाबरून का बरं राहिला. मी हसलो आणि मग त्या मॅडमनी लगेच बघितलं माझ्याकडे आणि ती बोलली की का रे तू का बरं हसतो, तर तू कधी आला?
हं.
मी म्हटलं मॅडम आज माझा पहिलाच दिवस आहे.
हां.
तुला खूप हसू येतोय का म्हणे. म्हटलं नाही मॅडम, सहज तो बोलला का. तुला माहिती आहे का म्हणे इथे येऊन किती कठीण असते हे सगळं. तर मी म्हटलं काही कठीण नसतं. तर ते बोलले की अच्छा कठीण नसतं, बरं ठीक आहे, हे कागद घे आणि उद्या तू सकाळी ये, ठीक आहे.
हं.
म्हटलं it's okay. मी ते एक पानभर त्याचे काही मुद्दे होते हिंदुस्तान टाइम्सचे, मला त्यावेळेस माहीत नव्हतं हिंदुस्तान टाइम्स काय, नंतर कळलं की दैनिक एक आहे आणि नावाजलेलं दैनिक आहे.
हं.
मी सहज आलो तिथे आणि दुसऱ्या दिवशी मला म्हणे, हां तू काल होता ना, मग झालं का म्हणे ते पण? हो म्हटलं मॅडम झालेलं आहे. म्हणजे ये म्हणे इकडे.
हं.
तिने लगेच मला बोलवलं आणि ती मी सरळ म्हणजे ते जे पॉईंट्स आहेत न बघता, म्हणजे ते मी आधीच वाचले होते आणि साधारणपणे तीन ते पाच मिनटं न थांबता मी ते बोलू लागलो मी.
हां.
आणि तिने मला मध्येच ती आली, माझ्या पाठीवरती एक थाप दिली, म्हणे कॉंग्रॅच्युलेशन्स राजेश, म्हणे किती छान बोललात तुम्ही म्हणे, म्हणे मला असं वाटलं नाही म्हणे पहिल्यांदा म्हणे आलेला असं म्हणे. आणि तिने म्हणे let's congratulate mister Rajesh म्हणे, पहा म्हणे किती पहिल्याच दिवशी आला म्हणे आणि किती छान पद्धतीने आणि म्हणे हे सांग. तर इतके लोकांनी टाळ्या वाजवल्या तर मला खूप आनंद झाला. मी म्हटलं यार म्हणजे असं काही नव्हतंच, म्हणजे कौतुक करण्यासारखं नव्हतं, पण त्यांना खूप कौतुक वाटलं माझं त्या.
हं.
आणि मग तिथूनच माझी एक सुरुवात झाली आणि मी त्यांच्या त्या टीममध्ये रुजू झालो ॲज अ कॅम्पेनर म्हणून.
अच्छा. हां.
ॲज अ कॅम्पेनर म्हणून मी तिथे रुजू झालो आणि तीन महिने तो साधारणपणे सर्वे चालला आणि मी त्या दरम्यान शंभर न्यूजपेपर्स सबस्क्राईब केले मी वेगवेगळ्या एरियामधले, नागपुरातलं जिथे इंग्रजी वाचक असतो.
अच्छा. हं.
सर्वे संपला, मुलं मग आपापल्या कामी लागले आणि ते विषय संपला तो. त्यानंतर जाहिरात विभागामध्ये एक संधी आली की दोन मुलं त्यांना क्लासिफाईड ज्या छोट्या जाहिराती असतात तर त्याच्यामध्ये संधी आली की बा हे लोकं म्हणजे त्याच्यात शोधत आहेत.
हं. हं.
एक माझ्या मित्राचं सिलेक्शन झालं होतं आणि तो दुसरा शोधत होता. तो मला सहज बोलला, म्हणजे आमचे ते प्रवीण तिजारे सर होते, ते म्हणाले की म्हणे तू करशील का काम? मी त्यांना म्हटलं सर मला असा अनुभव नाही आहे,
हं.
पण म्हणे शिकायचं आहे का तुला? म्हटलं हो शिक, तुम्ही जर शिकवाल तर मी शिकेल. तर ते बोलले की ठीक आहे म्हणे, मी शिकवेल म्हणे तुला. मग ते शिकवेल बोलले तर मग मी त्यांनी सांगितलं, दोन तीन ठिकाणी मला घेऊन गेले आणि मला ते सगळे जे कन्सेप्ट आहेत ते कळू लागले. आणि मग त्यानंतर मी स्वतःच त्या क्षेत्रात आलो आणि मग छोट्या जाहिराती, मग डिस्प्ले जाहिराती आणि बरेचसे विविध फीचर्स वगैरे ते सगळं करू लागलो मी त्याच्यात.
हं.
आणि मग तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, मग मी कुठेही म्हणजे कधीही मागे वळून बघितलं नाही.
हं. अच्छा. अ, सर जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही एक इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असताना तुमचं प्रिंटमध्ये एंट्री झाली आणि प्रिंटमधनं डिजिटलमध्ये तुम्ही आता शिफ्ट झालात. तर तेव्हाच्या काळात होणारी डिजिटल मार्केटिंग म्हणजे ते आता डिजिटल मार्केटिंग नाही म्हणता येणार, प्रिंटमध्ये होणारी मार्केटिंग आणि आता डिजिटल होणारी मार्केटिंग यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
यामध्ये भरपूर फरक आहे त्याच्यामध्ये. कारण काय होतं की तो जो काळ जो होता म्हणजे दोन हजार सालापासून मी जो सांगतो तिथे की प्रिंटला खूप महत्त्व होतं.
हं. हं.
आत्ताचा जो जो काळ आहे तो डिजिटलकडे वळू लागलेले आहेत लोक जे आहेत त्यात. आणि ती म्हणजे असं समजा की काळाची गरज आहे. डिजिटल मीडिया आजच्या तारखेमध्ये काळाची गरज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तेही आपल्याला स्किल जे आहे ते अवगत असणं आपल्याला आवश्यक मला असं वाटलं. पण त्यात डिजिटल म्हणजे सुरुवातीला कसं आहे की जसं प्रिंट मीडिया आहे, प्रिंट मीडियामध्ये आम्हाला अगदी काम जे आहे आमचं म्हणजे जाहिरातदारांकडनं जाहिरात आणणे, मग ती तयार करणे, तयार केल्यानंतर त्याचं प्रूफ रिडिंग करणे आणि मग ती मग त्याचं रिलीज ऑर्डर देऊन त्यांना रिलीज करणे आणि मग मग क्लायंटला ते मग बिल त्याचं देणं आणि त्याचं पेमेंट घेणं.
हं. हं.
तर ही सगळी जी आहे ही मग त्यातली एक प्रोसेस ज्याला म्हणता येईल, ही अशी ती प्रोसेस आहे ती याच्यामध्ये. पण डिजिटलमध्ये आता काय झालेलं आहे की इतकं सोपं झालेलं आहे, इतकं काही किचकट विषय नाही आहे याच्यामध्ये.
हं.
डिजिटली आपण कोणत्याही क्षणी जे आहे आपण कुठली पण माहिती म्हणा किंवा जाहिरात म्हणा किंवा बातमी जी आहे ती आपण सहज म्हणजे ॲक्सेस करू शकतो, आपण बघू शकतो. आणि असं काही नाही. जसं आता वर्तमानपत्रामध्ये काय असतं की त्याच्यात ॲडिशन्स असतात, म्हणजे आवृत्त्या असतात.
हां.
तर त्या आवृत्त्यामध्ये पर्टिक्युलर त्या आवृत्ती, जसं आता नागपूर म्हणजे विदर्भ आवृत्ती आपली जी आहे, त्या विदर्भ आवृत्तीमध्ये फक्त ती जी जाहिरात आहे ती जाहिरात तुमची विदर्भापुर पुरती ती मर्यादित राहायची.
हं.
ती काय डिजिटली कसं आहे की एकदा तुम्ही ती जाहिरात दिली तर त्याचं जे कार्यक्षेत्र जे आहे ते ग्लोब आहे, है ना.
हं.
आणि जगामध्ये तुम्ही कुठेही ते ॲक्सेस करू शकता, तुमच्याकडे लिंक असते आणि मग त्याचे त्या त्या लेवलवरती त्याचे फायदे आहेत. आणि मला असं वाटते की आजचा जो काळ आहे तो डिजिटल मीडियाचा काळ आहे. त्याच्यामुळेच बरेचसे वर्तमानपत्र देखील जे आहे त्यांची डिजिटल ई आवृत्ती जी आहे ती त्यांनी सुरू केलेली आहे.
हं.
तर डिजिटलचा म्हणजे आता पुढचा जो येणारा जो काळ आहे तो डिजिटल आहे मला असं वाटतं त्याच्यामध्ये.
अ, सर, डिजिटल मार्केटिंगमध्ये म्हणजे फक्त आयडिया असून काम नाही चालत, तर तिथल्या डिजिटल मार्केटिंगच्या स्किल्स असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे समोरच्याला आपली आयडिया पटवून देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर एक डिजिटल मार्केटिंगचा प्रतिनिधी होण्यासाठी कोणत्या स्किल्स त्यात असणं आवश्यक आहे?
बघा कसं आहे की म्हणजे माझा अनुभव सांगतो मी की आजही मला म्हणजे लोक, आज मला पंचवीस वर्ष झाली या क्षेत्रामध्ये आणि मी वेगवेगळ्या वर्तमानपत्रात, मग ते हिंदुस्थान टाइम्स असून द्या, सकाळ आहे, दैनिक भास्कर, या सर्व वर्तमानपत्रात मी काम केलेलं आहे.
हं.
तर इतका अनुभव असून देखील म्हणजे मला असं वाटतं की मी जे आहे मी मार्केटिंग नाही करत.
हां. अच्छा. <chuckles>
म्हणजे मी काय करतो की जसं आता म सहज आपण जे बोलतोय, सहज आपण बोलतोय, माझं आधीपासूनचं जे धोरण जे होतं किंवा याला जे
हां.
लोक मार्केटिंग स्किल म्हणतात किंवा स्ट्रॅटेजी म्हणतात, अशी मी स्ट्रॅटेजी कधी आखून गेलेलो नाही.
हं. हं.
मला काय वाटतं याच्यामध्ये महत्त्वाचं की तो जो व्यक्ती आहे, म्हणजे आजची जे तरुण पिढी जी आहे, त्या तरुणांना जर इकडे डिजिटल मीडियाचा अनुभव जर घ्यायचा असेल किंवा डिजिटल मीडियामध्ये यायचं असल्यास त्यांना तर एक सर्वात आधी किंवा तुमचं जे लूक आहे, तुमचं जे पोश्चर आहे, तुमचं जे फिजिक आहे, तर ते म्हणजे तुमचं व्यवस्थित पाहिजे आधी जे आहे.
हं. हां.
कारण काय असतं की तुमचा चेहरा जो आहे, तुमचं अपिरन्स जे आहे ते तुमच्या कंपनीला रिप्रेझेंट करत असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण कपडे वापरताना आपण ऑफिशियली कपडे, चांगले सोबर कपडे जे आहेत ते आपण वापरायला पाहिजे, नंबर एक.
हं.
दुसरी बाब याच्यामध्ये अशी आहे की आपण ज्या डिजिटल मीडियाला रिप्रेझेंट करतोय आपण, त्याच्याबद्दलची संपूर्ण सखोल माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. तुम्ही त्याचा जो प्रोडक्ट जो आहे तो प्रोडक्ट तुम्ही सेल करायला आले, तुम्ही म्हणजे विकायला आलेत तुम्ही, त्याच्याबद्दलची तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे. ठीक आहे. नंबर चार, तुम्ही ज्या व्यक्तींकडे चालले जाहिरातींसाठी त्या व्यक्तीची तुम्हाला माहिती पाहिजे की त्या व्यक्तीला त्याची आवड निवड काय आहे किंवा त्याला मग कसल्या याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ही गोष्ट त्याच्यामध्ये.
हं.
ते करत असताना आपल्याला आपली जी ओळख जी आहे ती निर्माण करायची आहे. म्हणजे काय की काहीतरी वेगळेपणा आपल्यामध्ये असेल तर तो आपल्याला समोरच्या व्यक्तीला दाखवायचा आहे.
हं.
आणि त्या वेगळेपणातूनच तुम्ही म्हणजे ज्या व्यक्तींकडे तुम्ही चालले त्यांना म्हणजे असं वाटायला पाहिजे की नाही बा, आज जर राजेश येऊन राहिला माझ्याकडे तर काही चार गोष्टी मला चांगल्या शिकवेल तो.
हां.
तर हे पण खूप महत्त्वाचं आहे आपल्याला की त्याचा समोरचा जो व्यक्ती आहे तो जर समजा की रिअल इस्टेटमध्ये इंटरेस्टेड आहे तर त्याला आज आपण काय चाललेलं आहे मार्केटमध्ये तर त्याच्याबद्दलची माहिती आपण त्याला द्यायचं आहे.
हं.
तर तो जर त्याच व्यवसायामध्ये जर असला तर त्याला मी एक सांगायचं की सर, अशा अशा प्रकारचे हे नियम आलेले आहेत किंवा असं जर आपण केलात तर आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो किंवा लोक तुम्हाला प्रतिसाद देतील.
हं.
तर अशा प्रकारचे जे म सल्ले म्हणा किंवा म संवादात्मक आपण जे काही चर्चा त्यांच्याशी जेव्हा करतो आपण, तर ती करत असताना त्याला असं वाटायला पाहिजे की राजेश मला आज काहीतरी देऊन जाणार आहे.
हं.
मग त्याला हे नाही वाटायला पाहिजे की हा माझ्याकडनं पैसे काढायला आला.
हां.
पण उद्देश काय आहे माझा? माझा उद्देश तोच आहे की त्याच्या खिशातनं मला पैसे काढायचे आहेत, कारण मी मार्केटिंगचा माणूस आहे.
हं.
आणि पण ते त्याला जाणवू द्यायचं नाही आहे की मी तुझ्याकडनं पैसे उकडायला आलो.
हं, हं. <chuckles> खरं तर मार्केटिंग म्हणजे सगळ्यात कठीण काम हेच आहे, की समोरच्या माणसांकडनं एखाद्या ह्याच्यासाठी पैसे काढणं आणि तेच काम करत असताना त्याच्यासाठी स्किल्स देखील तितकीच महत्त्वाची आहे.
तर this is skill.
अ, प्रिंट मीडियामध्ये किंवा यूट्यूब चॅनल असेल किंवा कोणतं पण टी व्ही चॅनल असेल, तर या अ, मीडिया क्षेत्रामध्ये मार्केटिंग याचं किती महत्त्व आहे? कोणत्या पण क्षेत्रात असो मग ते?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही की मार्केटिंग जे आहे, मार्केटिंग हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे कुठल्या ऑर्गनायझेशन.
हां.
काय असतं की एक वर्तमानपत्र आपण जेव्हा सुरू करतो तर एका वर्तमानपत्रामध्ये साधारणपणे पाच ते सहा विभाग असतात.
हं.
मग ते एक संपादकीय असतं, मार्केटिंग आहे, प्रोडक्शन आहे, सर्क्युलेशन आहे, पेजिनेशन आहे, प्रिंटिंग आहे, हे विभाग आले.
हं. हं.
आता या विभागामध्ये प्रत्येकाचं आपापलं महत्त्व आहे. पण मार्केटिंगचं मी याकरता थोडं जास्त म्हणजे झुकतं माप यासाठी देणार, कारण मी मार्केटिंगचा असल्यामुळे ते मी पटवून पण देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पटेल ते, की आज जर वर्तमानपत्र आपण सुरू केलं, खूप सुरेख सुबक त्याचं प्रिंटिंग केलं आपण, बरोबर, त्यात खूप दर्जेदार बातम्या टाकल्या, त्याचे पानं जे आहे पानं देखील आपण वाचनीय ठेवले आणि चांगलं जाड हे आहे त्याच्यामध्ये, आणि मग तो अगदी कमी दरामध्ये पण तुमच्यापर्यंत तो ग्राहकांपर्यंत पोहोचला तो.
हं. हां. चालेल. हं. हां. पोहोचवला जातोय.
असं जर आपण सतत करत आलो आपण सतत करत आलो आणि त्यात एका वर्तमानपत्राला छापण्याची जी किंमत आहे ती साधारणपणे पंधरा ते वीस रुपये.
हं. अच्छा.
तर या दैनिकांमध्ये त्यांचे हजारो किंवा लाखोमध्ये अंक असतात. मग हा तुम्ही खर्च जो हा जो लागला आहे तुम्हाला, हा खर्च कसा काढणार तुम्ही?
हां. हं.
म्हणजे वर्तमानपत्र तर तुम्हाला चालवायचं आहे, पण तुम्हाला रेव्हेन्यू पण लागेल.
बरं.
मग रेव्हेन्यू कसा येणार तुम्हाला? तर मग तो जाहिरातीच्या माध्यमातून येणार.
हं.
आणि जर जाहिरातच तुमच्या वर्तमानपत्रात नसली तर तुमचं वर्तमानपत्र कसं चालेल? किती जरी चांगलं तुम्ही कंटेंट द्या, किती जरी चांगलं तुम्ही संपादकीय द्या, मग ऑर्गनायझेशन जे आहे ते तुम्हाला महिना, दोन महिना, वर्षभर, म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया सारखे जर वर्तमानपत्र असले तर ते तुम्हाला जे आहे ते तुम्हाला वर्षभर सस्टेन करतील.
हं. हं.
पण what next?
हं.
त्याच्यानंतर म्हणजे त्यांचा कोट्यावधी रुपयाचा जो खर्च होणं होत आहे तर त्याला कसं मेकअप कराल तुम्ही?
हं.
तर त्याकरता फक्त एकच आहे आणि ते आहे मार्केटिंग आणि ते आहे जाहिराती.
हं.
कारण वर्तमानपत्रामध्ये ज्या जाहिराती आहेत त्या तुमच्या छोट्या जाहिरातीपासून म्हणजे क्लासिफाईडपासून तर डिस्प्ले जाहिरातीपर्यंत, आणि त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा ज्या जाहिराती आहेत, म्हणजे आपण तुम्ही बघत असाल की वर्तमानपत्रामध्ये फुल फुल पेजेसच्या जाहिराती येतात, तर ते वर्तमानपत्राचं सर्क्युलेशन किती आहे त्यावरती अवलंबून असतं रेट.
हं. अच्छा.
आणि हे म्हणून जोपर्यंत मार्केटिंग विभाग राहणार नाही तोपर्यंत कुठलंही ऑर्गनायझेशन, मग ते डिजिटल असो, प्रिंट असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ते चालूच शकत नाही.
हं. अच्छा. तरुण पिढी जी या क्षेत्रात येऊ पाहते, म्हणजे मार्केटिंग खरं तर हे बोलायला असा साधा विषय वाटतो, पण तरुण पिढी जी या क्षेत्रात येऊ पाहते त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
ज्यांच्यामध्ये खरोखर स्किल आहे,
हं.
कॅलिबर आहे
हं.
आणि एक महत्त्वाचं आहे पेशन्स.
बरं.
या तीन गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे ज्या तरुण जे आहेत, म्हणजे आताचे जे तरुण ज्यांना डिजिटलमध्ये म्हणा किंवा प्रिंटमध्ये येऊ इच्छितात, तर त्यांना माझं म्हणजे म्हणणं हेच आहे की या तीन गोष्टी खूप तुम्हाला आवश्यक आहे. कारण काय असतं की तुम्हाला तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या खिशातनं तुम्हाला पैसे काढायचे आहेत आणि ते सोपं काम नाही आहे.
हं.
आज कुणी जर समजा दहा रुपये काढायचे म्हटलं, त्याच्यामुळे लोकं जे आहेत ते मागे पुढे बघतात की ते खर्च करायचे की नाही करायचे.
हं.
मग तुमचा तर विषय लाखो रुपयांचा आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला कसं आहे की ती एक स्किल जी आहे, म्हणजे मग मी सांगितलं तुम्हाला की ती मग तुम्ही तुमचे मार्केटिंग स्किल्स तुम्ही वापरा त्याच्यामध्ये, किंवा मी सांगितलं की मी इथं साध्याप्रमाणे साध्या याच्यात मी जायचो आणि मी त्यांचं मन जिंकून मी जाहिराती आणायचो.
हां. हां. हं.
आणि महत्त्वाचं याच्यामध्ये काय असतं, जाहिरात हा एक असा भाग आहे, खूप महत्त्वपूर्ण भाग आहे की ज्यात म तुमचे जे संबंध जे आहेत, म्हणजे क्लायंटशी तुमचे जे संबंध आहेत ना, ते सलोख्याचे असायला पाहिजे, ते फ्रेंडली असायला पाहिजे.
हां, बरोबर.
कारण कसं आहे की तुम्ही असं गेलात आणि तुम्हाला त्यांनी जाहिरात दिली असं नसतं, स्ट्रगल करावं लागतं.
हं.
आणि त्याच्यात तुमचे जे म्हणजे तुम्हा तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे. महत्त्वाचं कसं आहे पेशन्स, कारण पेशन्स ही इतकी म्हणजे ब महत्त्वाची बाब आहे मार्केटिंगमध्ये की तुम्हाला समोरचा व्यक्ती जो आहे तुम्हाला म्हणजे काही बोलू शकतो बरं तो, म्हणजे तुम्हाला लगेच तो बोलू शकतो गेट आउट,
हं.
किंवा बाहेर तुम्ही बसलेला आहात, तुम्हाला तासनतास जे आहे तो सांगतो आपल्या शिपायाला की अरे तो जो व्यक्ती आहे ना त्याला येऊ नको देऊ, त्याला सांग मीटिंगमध्ये बसलेला आहे. तर तुम्हाला तासनतास बसावं लागते. तर ते तुमची पेशन्स लेवल जी आहे ती किती आहे, म्हणजे तुम्ही जर पेशन्स जर तुमचं चांगलं असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला भेटू शकता, कारण तो पण चेक करत असतो की तुम्ही तास, दोन तास, पाच तास किती बसू शकता तुम्ही.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मी असं बसलेलो आहे म्हणून सांगतो मी तुम्हाला, जे आहे म्हणजे एका क्लायंटकडनं मला पैसे घ्यायचे होते आणि तो व्यक्ती मला टाळत होता,
हां, अच्छा. हं. अच्छा.
आज पैसे मिळणार नाही, बिझी आहे म्हणून असं त्यांनी.
हं.
आणि सायंकाळी कार्यालय त्याचं बंद होईस्तोवर मी थांबलेलो. म्हणजे आणि शेवटी जे आहे, शेवटी त्यांनी म्हटलं मला, यार बोलले बहुत ही ढीठ है यार, बोले मैं इतने बार तेरे को बोल रहा हूँ बोले कि मैं बिजी हूँ ये हूँ, तू भी तू सुबह ग्यारह बजे से लेके बैठा बोले तुझे.
हं. हां. <chuckles>
तर मी त्याला तेच म्हटलं की सर म्हटलं माझी रोजीरोटी आहे आणि मी जर आज तुमच्याकडनं जर पैसे नाही नेले तर म्हटलं माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये म्हटलं मला फायर्ड करतील म्हटलं, मे बी म्हटलं मला नोकरीवरून काढू शकतात.
त्यात. तर म्हणून सर म्हटलं मला ते पैसे जे आहेत ना तुमचे ते फार महत्त्वाचे आहेत म्हटलं. प्लीज म्हटलं सर ते माझं पेमेंट देऊन टाका तुम्ही मला. I am requesting you म्हटलं त्यांना.
हं.
आणि शेवटी त्यांनी आपल्या त्या क्लर्कला बोलवलं, तर किती पेमेंट आहे म्हणे आता?
हं.
त्यांनी सांगितलं, सर म्हणे दीड लाख रुपये देऊन टाक म्हणे आता चेक म्हणून.
हं.
तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुमची जे पेशन्स लेवल जी आहे, म्हणजे त्यांनी जेव्हा एवढं या पद्धतीने माझ्याशी वागला तो, कोणी जर दुसरा असता तर तो थांबला नसता तिथे, आणि तो थांबला नसता त्याला पैसे नाही मिळाले असते.
हं. बरोबर. हं.
तर ही म्हणजे तरुण पिढींमध्ये मला असं वाटतं की या गोष्टी ज्या आहेत, पण या गोष्टीचा म्हणजे मला या तरुणांकडे मी बघतो आजच्या ज्या आता बऱ्याच ठिकाणी मी परीक्षाही घ्यायला जातो, तर पाहतो तर हा पेशन्स लेवल ज्या तरुणांमध्ये जे आहे तो फार कमी होत चाललेला आहे. त्यांना सगळं की नाही इन्स्टंट हवं आहे, तर इन्स्टंट हवं आहे आणि त्यांच्याकडे वेळ नाही आहे.
हं.
म्हणजे ते मला असं वाटत, मला कळत नाही मला की ते कोणाच्या मागे धावून राहिले ते. म्हणजे ते स्पर्धा आहे त्याच्यामध्ये धावतायत की ते स्वतःच्या याच्यावरून धावतात, म्हणजे स्वतःकरता धावून राहिले की काय त्यांना, म्हणजे त्यांचं एक हे मला कळत नाही की ते धावून कशासाठी राहिले.
हं.
हो.
खरं तर या सोशल मीडियामुळे सगळं इतकं फास्ट झालं आहे, की सगळं असं इन्स्टंट मिळण्याची सवय झाली आहे आजकाल.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे पेशन्स हा कुठेतरी फार कमी झाला आहे.
पण तोही महत्त्वाचा आहे. पण मला असं वाटतं तुम म्हणजे तुम्हाला म्हणजे मी या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून तरुणांना हेच सांगू इच्छितो की ज्या कोणी व्यक्तीला मग करिअर घडवायचं असेल मार्केटिंग क्षेत्रामध्ये तर पेशन्स असणं फार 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 गरजेचं आहे.
हं. हं.
ज्या व्यक्तींमध्ये पेशन्स आहे
हं.
त्याच व्यक्तींनी या क्षेत्रामध्ये यावं असं मला वाटतं.
कारण हे क्षेत्र असं आहे, की त्यात स्वतःची बाजू कुठेतरी बाजूला ठेवून चॅनलसाठी किंवा ज्या पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनसाठी आपल्याला तिथे काम करायचं असतं.
हं.
तर अ, धन्यवाद सर, तुम्ही अगदी महत्त्वाची, उपयोगी अशी माहिती आम्हाला दिली. मला आशा आहे तुम्ही दिलेल्या माहितीमुळे येणारी जी तरुण पिढी आहे ती नक्कीच याचा फायदा उचलेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोवर बघत रहा.